देणार पण नाही त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही कारण पुढे मॅसेज करायला लागले वातावरण ढोळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोर मारून टाकले जाते तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट द्यायची ही परिस्थिती इथं निर्माण होती दोन दोन मुख्यमंत्र्यांनी आपण लक्ष घालणं खूप गरजेचं कारण हा तुम्हाला डाग असणार आहे जर राज्यातील शांतता झाला तर याला जबाबदार शक्यता कारण मागण्या आमचं लिपोज जर मारून टाकले त्याचा मर्ड झाला आणि तुम्ही आरोपी जर मोकट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या मान्यप्रमाणे लिहून घेणार नसाल तरी चांगली बाब नाही त्यांची मागणी निलंबित दोन ते पोलीस अधिकारी करायची हे जर तुम्हाला सगळे निलंबित होणार नसले राज्य दूषित करणार असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही इथं सगळे शांतता आहे इथं मी स्वतः आहे हे सगळे पोलीस बांधव आहेत सकाळपासून जे लोक बसले म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणारी त्याच्यात कसलीही दुमत नाही राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची वर्डी आताही हॉस्पिटलला आहे होऊन गेली किमान सरकारनं मुख्यमंत्र्यांना त्यांच्या खून झालाय त्यांच्या क्रेसाशी झिरू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याचे मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसले की रास्ता रोख नाहीये त्यांच्या जीवाभावाच्या माणसाचा मर्डर झालाय खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारनं विचार करणं गरजेचं आहे आणि लोक जरा आवरा आपले आसन माझं नसते काही मजुरुलीचं जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं चांग नाही म्हणून नेते म्हणून स्वतःच्या चिते जे आहेत ना मोकट सोडू नका तुमच्या समुदायाचे येत म्हणून मोकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला शेवटचं सांगा तुम्ही याच्या जाती तोडू नका कोणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच येईल हा मारेकरी करी याला पाठीशी घालू नका आणि त्याला शिक्षण चांगलं द्या जड जाईन बर का तर एखाद्या वेळी सैम या समाजाचा कधी सुटला ना जड जाईल तुम्ही लय भावनेशी घेऊ नका समजून घेत चला ते आरोपी अटक करायला द्या त्यांना फशी शिक्षा होऊ द्या आणि मराठा समाजाच्या यांच्यावर अंगण्या झाल्या लेकराच्या बाजूने करा हे गांधी उघड्यावर पडले ते इसा बापाचा खून झाला आहे जरा लाज असल ना तर समाज समाज करू नका नसता जरा या जातीत तोलू नका आम्हीही तोलत नाहीत इथं संयम हे संयम राहणारे पण न्याय मात्र घेणार